राष्ट्रवादी काँग्रेस शहापूर तालुका अध्यक्षपदी मनोज विशे यांची निवड. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहापूर तालुका अध्यक्षपदी मनोज विशे यांची निवड करण्यात आली असून या संदर्भात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादीचे नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष मनोज विशे यांनी पत्रकारांसमोर पुढील राजकीय आणि सामाजिक कार्याच्या वाटचालीबाबत आपले मत मांडले. पत्रकारांशी हितगुज करताना त्यांनी दिलेल्या माहितीनुसार मनोज विशे यांचे मूळ गाव तालुक्यातील वाघिवली असून ते उच्च शिक्षित आणि घरातून आपल्या वडिलांपासून राजकारण आणि समाजकारणाचे बालकडू त्यांना मिळाले आहे. मनोज विशे गेली 20 वर्ष राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करत आहेत. गेली 8 ते 9 वर्ष राष्ट्रवादी पक्षाचे ते सक्रिय कार्यकर्ते म्हणून काम करत आहेत. या पत्रकार परिषद मनोज विशे यांनी प्रथम 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचाच म्हणजेच आमदार पांडुरंग बरोरा हेच आमदार होणार असा दावा देखील व्यक्त केला. यावेळी तालुक्यातील बिगर आदिवासींच्या प्रश्नाबाबत आपण बिगर आदिवासी समितीच्या व किन्हवली तालुका निर्मितीसाठी त्या समितीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून सहकार्य करणार असल्याचे विषय आणि पत्रकार परिषदेत सांगितले. तालुक्यात गावोगावी राष्ट्रवादीच्या शाखा आणि पक्षवाढीसाठी सर्व सेलच्या माध्यमातून नियोजन असल्याचे सांगून तालुका कार्यकारिणी लवकरच जाहीर होईल असेही सांगण्यात आले. या पत्रकार परिषदेच्या वेळी आमदार पांडुरंग बरोरा, जिल्हा परिषद सदस्य संजय निमसे, समाज कल्याण सभापती निखिल बरोरा, ज्येष्ठ नेते रवींद्र पाटील, विद्या फरडे, कमलेश अधिकारी, धीरज जुगरे, राहुल भोईर आदी कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचसोबत मोठ्या संख्येने पत्रकार देखील उपस्थित होते.
मनोज विशे यांचं कुटुंबच पूर्वीपासून काँग्रेसचं होतं. गेले 35 वर्षापूर्वी त्यांची आई सरपंच म्हणून होती. आगाई, बिरवाडी, खर्डी हा विभाग नेहमीच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला, आता राष्ट्रवादी काँग्रेसला हा किती म्हणजे चढ उतार झाला तरी हा विभाग हा राष्ट्रवादी काँग्रेसला नेहमीच मताधिक्य देणारा हा भाग आहे. आणि या भागात अजूनपर्यंत कोणत्याही पक्षाचं प्रमुख पद म्हणजे तालुका अध्यक्षपद या विभागाला अजूनपर्यंत मिळालं नव्हतं. आणि म्हणून याचा सर्व सरासर पक्षाने विचार करून त्यांच्यावर त्यांची कार्यपद्धतीवर बघून ही पक्षाने तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी पक्षाने त्यांच्यावर टाकलेली आहे. मला या ठिकाणी खात्री आहे की तालुका अध्यक्ष म्हणून सर्वांनाच बरोबर घेऊन सर्व महिला अध्यक्ष, युवक अध्यक्ष, विद्यार्थी, सर्व सेलचे अध्यक्ष आणि सर्व विभागाच्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन, सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्यांना सोबत घेऊन ते या ठिकाणी काम करतील. आमदार म्हणून मी या ठिकाणी काम करत असताना जी जी विकास कामं केली ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी मनोज विशे आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी करतील. त्यांच्या या निवडीमुळे नक्कीच आमच्या तरुणांच्यात या ठिकाणी नवचैतन्य चैतन्य निर्माण झालेलं आहे. नक्कीच त्यांच्या माध्यमातून पक्षाची चांगलं काम हो हे त्यांना या ठिकाणी शुभेच्छा.
प्रथमतः श्रेष्ठींनी माझ्यावर जो विश्वास टाकला किंवा तालुक्यातील आमदार असतील, जिल्हाध्यक्ष आदरणीय तिवरे साहेब असतील, त्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला, तालुक्यातील कार्यकर्त्यांनी विश्वास टाकला, तो सार्थ ठरवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन. सर्व तुम्ही पाहत असाल, आता सर्व सेलचे अध्यक्ष आज पत्रकार परिषदेला इथे उपस्थित होते आणि सर्वांना सोबत घेऊन, अगदी शेवटच्या वर्गालाही सोबत घेऊन आणि तालुक्यात पूर्ण राष्ट्रवादीचं वातावरण करण्यासाठी एक आमदारांच्या किंवा जिल्हाध्यक्षांच्या सूचनेनुसार मी कार्य करत राहील आणि 2019ला पुन्हा आपल्याला राष्ट्रवादीचा आमदार दिसेल यात तीळ मात्र शंका नाही.